आलोय आता यात्रेत. वीरू हाय कर.
हो म्हणे मग. हाय.
आम्ही आता आलोय यात्रेत. तर चला तुम्हाला पण मी यात्रा फिरवते. या आहेत ताई, माझ्या नणंदबाई आहे दोन्ही पण. चला.
आम्ही सगळ्यात पहिले जाणार होतो घोड्यांचा बाजार बघण्यासाठी. चेतक फेस्टिव्हल म्हणून अर्धी निम्मी यात्रा ही घोड्यांचे घोड्यांचीच भरलेली असते. सारंगखेड्याची यात्रा ही घोड्यांचा बाजार म्हणूनच ओळखली जाते. तर हा नाशिकचा घोडा होता सुरुवातीला, आपल्या नाशिकचा घोडा. आणि इथं हिरो लोक पण येतात घोडे विकत घेण्यासाठी असं दादा सांगत होते. आणि भरपूर मोठा बाजार असतो हा. वेगवेगळ्या प्रकारचे घोडे असतात इथं. घोड्यांची रेस पण होते. तर हे बघा, इथं घोड्यांची रेस होते. तर भरपूर अशी गर्दी होती घोड्यांची रेस पाहण्यासाठी आणि आम्हाला उशीर होत होता, त्याच्यामुळे आम्ही काही थांबलो नाही, आम्ही पुढे गेलो. तर अनाऊन्समेंट चालू होती, पंधरा करोडचा घोडा बघण्यासाठी आम्ही गेलो. तर बघा, इथं पंधरा करोडचा घोडा येणार होता. तर लोक पण हळूहळू येत होते. आम्ही जागा धरून बसलेलो होतो.
जिसके आप जिसको आप देखने के लिए बरकरार थे, जो कि बेसब्री से आप इंतजार कर रहे थे। देखिए इस अश्व को, इसकी चाल देखिए। इसके बारे में आपको एक विशेष बात मैं आपको बताना चाहूंगा कि इसकी जो ऊंचाई है वो लगभग सत्तर इंच से भी ज्यादा है। ये सबसे बड़ी हाइट है घोड़ों में, अड़सठ से लेकर सत्तर इंच की इसकी हाइट जो ऊंचाई है, इसी ऊंचाई के साथ ये ऊंचा हुआ है और इसकी ऊंचाई जो है पूरे भारत में प्रसिद्ध है। ऐसा ये बिग जैस्पर हमारे सारंगखेड़ा चेतक फेस्टिवल में यहाँ पे डिस्प्ले किया जा रहा है। आप देख सकते हैं उसकी उसकी नजाकत देखिए, उसकी चाल देखिए, उसके कान देखिए, उसकी आप पूरी बॉडी लैंग्वेज देखिए। उसको देखने के बाद पता चलता है कि सच में इसकी कीमत पंद्रह करोड़ क्यों है। ये बहुत ही सुंदर अश्व आपके सामने यहाँ पे दिखाई दे रहा है।
घोडा पाहिल्यानंतर आम्ही पुढे निघालो. खूप मस्त होता पंधरा करोडचा घोडा. नंतर हे असे वेगवेगळ्या प्रकारचे घोडे बांधून ठेवलेले होते, म्हणजे लोक बघणं बघ बघायला येत होते. बघा, इतका मोठा बाजार होता हा. वेगवेगळ्या प्रकारचे घोडे. हे त्यांच्या तोंडाला काय लावलेलं होतं, काहीतरी खाण्याचंच लावलेलं असेल असं वाटतंय मला. तर बघू शकता. आणि नंतर आम्ही गेलो पाळण्यांकडे. हा एवढा मोठा पाळणा होता. आम्ही काही पाळण्यात बसलो नव्हतो, कारण यात्राच एवढी मोठी फिरायची होती आम्हाला. त्याच्यामुळे पाळण्यात आम्ही म्हटलं सगळ्यात शेवटी बसू.
यात्रा कशी लहान मुलांची असते, त्याच्यामुळे आम्ही मुलांना पाळण्यात बसवायला गेलो. छोट्या मुलांच्या पाळण्याकडे गेलो आम्ही. तर आमच्यासोबत होते पाच मुलं लहान, ताईन त्यांचे चार होते आणि माझी एक, असे पाच मुलं होते. आणि त्यांना घेऊन जाणं म्हणजे खूप मोठं संकटाचंच काम आहे. पोरांना एवढ्या मोठ्या यात्रेत घेऊन जाणं म्हणजे खूप सांभाळावं लागतं, जपावं लागतं. हे बघा, त्यांना खूप मजा येत होती उड्या मारायला. घरी कमी उड्या मारतात ना, मग ते इथं जास्त एक्सायटेड झाले. घरी त्यांना उड्या मारायला भेटत नाही. लहान मुलांचा आनंद खूप मोठी गोष्ट आहे. ते खुश तर आपण खुश असतो. तर ते जे जे म्हणत होते. आणि लहान मुलांना सांभाळणं म्हणजे खूप कठीण काम असतं. ते हे घे ते घे. अर्धी यात्रा तर आमची त्यांच्यामुळं बघायची राहून गेली. आम्ही अर्धीच बघितली. उशीर पण खूप झालेला होता, त्याच्यामुळे मग आम्ही त्यांना पाळण्यात वगैरे बसवलं, त्यांना खेळणे वगैरे घेतले, यात्रा फिरलो. आणि भरपूर मोठी यात्रा, आम्ही अर्धीच यात्रा बघितली तरी पण. त्याच्यानंतर माऊ बोलली मला विमानात बसायचं आहे, मग तिला विमानात बसवलं. तिचं एक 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 चालूच असतं, मला हे मला ते. तर विमानात बसली होती. यात्रात असं एकही गोष्ट नाही आहे का ती नसते. भांड्यांपासून खेळण्यांपासून सगळं काही होतं, बघू शकता. त्यांना पाळण्यात बसवल्यानंतर आम्ही गेलो. हे बघा, हे लिपस्टिक वगैरे सगळं काही सामान होतं इथं. लिपस्टिक, नेल पेंट भरपूर प्रकारच्या. त्याच्यानंतर गोडी शेव, शेव, जिलेबी गरम गरम मस्तपैकी घरी घेऊन गेलो आम्ही. इथून विकत घेतली होती. गर्दी खूप असती. यात्रा म्हणजे खाण्यापिण्याची, एन्जॉय, मस्ती, मजा करण्याचीच यात्रा असते. इथं मांडे होत होते, गरम गरम मांडे चालू होते बनवायचे. त्याच्यानंतर आम्ही पावभाजी वगैरे खाल्ली. भूक लागली होती आणि रात्रही झाली होती, घरी जायचं होतं. तर चला, तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला subscribe करा, लाईक करा आणि कमेंट करून सांगा.